Throw has a shelf life of two years and is effective against accidental kitchen fires, small domestic fires, inflammable liquid fires, and electrical fires, where small fires quickly turn into raging infernos. But now, you are equipped to prevent disasters. Simply pick, aim, and throw. Be fire ready.
सिंधुदुर्गातील वैभववाडी कणकवलीत सायंकाळी अवकाळी पावसानं हजेरी लावली. यावेळी पावसासोबत झालेल्या वादळी वाऱ्यांनी खांबाळे गावाला जोरदार तडाखा दिला. वादळामुळे घरांचं मोठं नुकसान झालंय. या अवकाळी पावसानं बागायतदार मात्र चिंतेत पडले. वैभववाडी तालुक्यात सायंकाळी विजांच्या गडगडाटासह अवकाळी पाऊस झाला. पावसासोबत असलेल्या वादळी वाऱ्यांनी मोठं नुकसान केलं. तालुक्यातील खांबाळे गावात झाडे, विजेचे पोल पडून तसंच घरांच्या छपरांचं मोठं नुकसान झालं. खांबाळ इथं रस्त्यावर झाडे पडल्यामुळे वैभववाडी फोंडा मार्गावरील तासभर वाहतूक ठप्प झाली होती. तसंच विजेचे खांबही उन्मळून पडले होते. ग्रामस्थांच्या मदतीनं रस्त्यावरील झाडे हटवण्याचं काम सुरू होतं. वीज वाहिन्याही तुटून पडल्यामुळे तालुक्यातील बहुतांश भागातील विद्युत पुरवठा सायंकाळी उशिरापर्यंत खंडित होता. त्याचबरोबर कणकवलीतही अवकाळी पावसानं हजेरी लावली. इतर तालुक्यात पाऊस पडला नसला तरी ढगाळ वातावरण होतं. अवकाळी झालेल्या पावसामुळे आंबा, काजू बागांचेही मोठं नुकसान झालंय. यामुळे शेतकरी अडचणीत आलाय. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.